नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या भागामध्ये आपण कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी साहित्य मी दाखवलेलं आहे बघा. कोथिंबीर कापलेली एक जोडी कोथिंबीर, बेसन, हिरव्या मिरच्या, लसूण, हळद, जिरे आणि थोडंसं मक्याचं पीठ घ्यायचं आहे, मीठ. आता बेसन आपण मिक्स करून घ्यायचं आहे बघा. अगदी झटपट होणारी ही कोथिंबीर वडी आहे, अगदी पटकन होते. आणि बेसन आपण मी वाटीमध्ये बेसन मिक्स करून घेतलेलं आहे बघा. पाणी टाकायचं आहे थोडं थोडं, त्यामध्ये मक्याचं पीठ टाकलं दोन चमचे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होणारी ही कोथिंबीर वडी आहे. पारंपरिक पद्धत न वापरता एक अगदी झटपट कोथिंबीर वडी बनवायची आहे आपल्याला. तर मी व्यवस्थित बघा वाटीमध्ये बेसन आणि मक्याचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. व्यवस्थित हाताच्या साहाय्याने ज्या गोळ्या असतात बेसनाच्या त्या फोडून घ्यायच्या आहेत. तर त्यामुळे कसं एकदम मऊ पीठ झालं पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जातं आणि त्या वड्या पण आपल्याला व्यवस्थित थापता येतील. त्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकले मी आणि आपण जे लसूण आणि हिरव्या मिरच्या, हळद आणि तीळ टाकलेले आहेत. लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा त्यामध्ये मी टाकून घेतला. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, शिजवायचं आहे, दोन दोन मिनटं अगदी हलवायचं आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून परतून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर मी टाकलेली आहे बघा, त्यामध्ये परतून घ्याय घ्यायची आहे कोथिंबीर व्यवस्थित. आता कोथिंबीर परतून झाल्यानंतर आपण ते जे बेसन आपण मिक्स केलेलं आहे ना ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आता पारंपरिक पद्धतीने आपण कुकरमध्ये वडी शिजवा वगैरे ते करत बसण्याची काही गरज नाही आहे. अगदी पटकन होणारी ही कोथिंबीर वडी आहे. आता कोथिंबीर भरपूर मिळते, सीझन आहे, तर ह्याप्रमाणे आपण कोथिंबीर वडी करून तुम्ही जर केली तर नक्कीच तुमच्या घरचे तुमचं कौतुक करतील आणि अगदी कुरकुरीत होते बघा केल्यानंतर. जास्त काही वेळ ह्या वडी करायला लागत नाही. बघा आता मी त्यामध्ये बेसन टाकून घेतलेलं आहे. तसंच चवीप्रमाणे आपण मीठ टाकायचं आहे. जसं आपण पीठ कालवून पिठलं करतो ना त्याप्रमाणेच हे करायचं आहे. आता वरती थोडंसं थोडं वेळ झाकण ठेवायचं आहे, दोन वाफा द्यायच्या आहेत. बेसन अगदी चांगलं शिजायला हवं, नाहीतर मग वडी चांगली होत नाही. बेसन शिजलं नाही ते बघण्यासाठी आपण थोडंसं पाण्याचा हात लावून हाताला चिकटतं की नाही ते बघायचं आहे. आता एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे, त्यावरती आपण ह्या वड्या थापून घेणार आहोत. तर बघा मी एका परातीला तेल लावून घेतलेलं आहे आणि आपण त्यावरती ते बेसन टाकून घेणार आहे. जसं आपण थापट वड्या करतो ना पित्राला, त्याप्रमाणेच हे ताटावरती थापायचं आहे.
बघा व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही थापायचं आणि जास्त पातळसुद्धा झालं नाही पाहिजे. ते व्यवस्थित कडेपर्यंत मी ते पीठ त्यावरती थापून घेतलेलं आहे. थोडंसं हाताला पाणी लावायचं नाही तर हात भाजण्याची शक्यता असते. बघा व्यवस्थित मी थापून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे, एकदम थंड झालं पाहिजे, त्यानंतरच त्या वड्या कापायच्या आहेत. थंड झालं नाही तर वडी व्यवस्थित निघत नाही. आता बघा पीठ हे थंड झालेलं आहे. आता मी सुरीच्या मदतीने त्या वड्या कापून घेणार आहे. जसा पाहिजे तसा आकार तुम्हाला कापून तुम्ही घेऊ शकता. बघा आता मी चौकोनी आकाराच्या वड्या छोट्या छोट्या मी कापून घेतलेल्या आहेत. अगदी पटकन होणारी आहे ही पद्धत वडी करण्याची आणि अगदी कुरकुरीत होणारी आहे. नक्कीच तुम्ही केली तर तुमच्या घरात घरचे नक्कीच तुमचं कौतुक करतील. बघा एकदा तुम्ही नक्की ही कोथिंबीर वडी करून बघा. तर बघा त्या एवढ्या ह्या वड्या मी बनवलेल्या आहेत. तर त्या आपण तळून घेणार आहोत. अगदी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आणि त्यामध्ये थोड्या थोड्या वड्या टाकायच्या आहेत आणि कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. बघा व्यवस्थित मी तळून घेतलेले आहेत. अगदी मीडियम जे गॅ गॅसची आच असते ती थोडीशी मध्यम ठेवायचं आहे गॅस आणि त्यावरती त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे सर्व वड्या आपण तळून घेणार आहोत. आता ह्या वड्या कसं तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्ही तळून घेतल्या आणि बाकीच्या फ्रीजमध्ये ठेवून ठेवल्या तरी त्या आठ दिवस चांगल्या राहतात. आता पाहिजे तेव्हा आपण थोड्याशा त्या तळून घेतल्या तरी आणि बाकी राहिलेल्या आपण फ्रीजमध्येही ठेवू शकतो. आठ दिवस टिकतात ह्या वड्या आणि एकदम भात काही भाजी नसेल तर आपण पटकन त्या करू शकतो. बघा मी पुरं एक बॅच वड्यांची मी तळलेली आहे आणि सुंदर आहे बघा, छान दिसतात आणि एकदम कुरकुरीत असतात. तुम्ही एकदा करून नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला न मला नक्की सांगा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला सांगा, मी नक्की तुमच्या प्रश्नांचं स्वागत करेल. आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. अशीच नवीन रेसिपी जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की मला सांगा, मी नक्की नवनवीन रेसिपी माझ्या चॅनलवर नक्कीच टाकत जाईल. तर तुम्हाला आवडली असेल माझी रेसिपी तर नक्की मला सांगा. भेटूया पुढील भागात.